नमस्कार मित्रांनो, व्ही नाईन
नमस्कार मित्रांनो, व्ही जी नाईन अकॅडमीत आपलं सहर्ष स्वागत.
शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती पाहणार आहोत.
मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसमधील नवीन अपडेट आहे की कन्व्हर्जन राऊंड लागण्यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे.
त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती
मित्रांनो, रोज पवित्र पोर्टलवरती नवीन अपडेट मिळत आहेत की कन्व्हर्जन लाव राऊंड लागण्यासंदर्भात नवीन माहिती आपल्याला मिळत आहे, लवकरात लवकर लागणार आहे.
या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, पाहूया या संदर्भात नवीन माहिती अपडेट या मित्रांनो, पवित्र पोर्टलची नवीन माहिती आपल्याला मिळत आहे पोर्टलद्वारे.
तर मित्रांनो, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये कट ऑफ किती लागू शकतो? सर्वसाधारण एक ते पाच या वर्गासाठी, एक ते पाचवीसाठी सर्वसाधारण कट ऑफ किती लागू शकतो प्रत्येक कास्ट वाईज, याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नवीन अपडेट मिळत आहे की आता शिक्षक भरतीचे नवीन जी काही लोकसभा निवडणूक आहे त्याचप्रमाणे विधान परिषदेची निवडणूक आहे त्या पार पडल्यानंतर काही अनुदानित संस्थेवरील जे काही इंटरव्ह्यू शेड्यूल आहे तर ते शेड्यूल इंटर इंटरव्ह्यू शेड्यूल कधी होणार, त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंड कधी लागणार याची सुद्धा आता पुढची वाटचाल सुरू होणार आहे.
त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो सविस्तर माहिती. शिक्षक भरती दोन हजार बावीसमधील जो काही कन्व्हर्जन राऊंड आहे, तर त्या कन्व्हर्जन राऊंडमधील फे एक ते पाचवीसाठी सर्वसाधारण कट ऑफ किती लागू शकतो प्रत्येक कास्ट वाईज. तर मित्रांनो, यामध्ये जे काही फेज वनमध्ये शिक्षक भरती फेज वनमध्ये झाली होती, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कट ऑफ लिस्ट लागली होती.
जी काही आचारसंहितेच्या आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीचा संपूर्ण प्रोसेस चालू होणार आहे. तर यामध्ये शिक्षकांनी विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे जे काही विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडची भरती असेल याविषयी सुरू होणार आहे.
तर या कट ऑफ लिस्टमधील प्रत्येक कॅटेगरी कॅटेगरी वाईज मेरिट कुठे थांबले होते, स्टॉप झाले होते, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. त्यानंतर जे काही कन्व्हर्जन राऊंड लागणार आहे, तर या कन्व्हर्जन राऊंडमध्ये अंदाजे किती मार्कपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो हे आपण यामध्ये पाहणार आहोत.
तर मित्रांनो, यामध्ये खाजगी संस्थे विना अनुदानित सं अनुदानित संस्थेतील जे काही इंटरव्ह्यू शेड्यूल आहे तर यामध्ये एकाच दहा फॉर्म आहे तर एकाच या दहा फॉर्ममध्ये एका पोस्टसाठी दहा उमेदवारांचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे, त्यांच्या अटक परीक्षा केली जाणार आहे, त्यांची संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यानंतर त्यांची त्या पोस्ट सिलेक्शन होणार आहे.
तर सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, पाहूया. मित्रांनो, जे काही दोन हजार बावीस म बावीसची भरतीमधील जो सर्वसाधारण कट ऑफ लागला होता, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहिली लिस्ट लागली होती आणि त्याचा कट ऑफ लागला होता, तर तो असं या पद्धतीने होता.
त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या कॅटेगरी असेल किंवा जे
मित्रांनो, जे काही ओपन कॅटेगरीसाठी ए सर्वसाधारण जे काही कट ऑफ लागला होता, तर तो एकशे चौदाचा लागला होता या ठिकाणी आणि महिलांचा एकशे तेराचा कट ऑफ लागला होता.
समांतर आरक्षण असेल तर या समांतर आरक्षणातून जे उमेदवारांना झालेले नाहीत अशा सर्व उमेदवारांची एकत्र भरती ही आता या घटकातून होणार आहे.
तर मित्रांनो, आता जे काही कन्व्हर्ट आरक्षणाच्या ज्यामध्ये भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त असतील, खेळाडू असतील, त्यानंतर माजी सैनिक, त्यानंतर अंशकालीन कर्मचारी, अशा सर्व घटकांची ज्या काही जागा कन्व्हर्ट होऊन येणार आहेत, तर त्या आता संपूर्ण या सर्वसाधारणमध्ये भरले जाणार आहेत.
त्यानंतर कन्व्हर्जन राऊंडमध्ये संपूर्ण या बॅकलॉगची जागा शिल्लक जागा भरली जाणार आहे. ही सुद्धा प्रोसेस कधी पार पडणार आहे याची सुद्धा माहिती आपल्याला या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर हे राऊंड कधी होणार आहे, कधी सुरू होणार आहे याची सुद्धा उत्सुकता आहे.
महिलांसाठी सेपरेट आता भरले जाणार नाहीत. तर ज्या कन्व्हर्ट होणार आहेत त्या संपूर्ण महिला आणि पुरुष सर्वसाधारण या सर्वसाधारणमधूनच भरले जाणार आहेत.
ती सुद्धा पवित्र पोर्टल लवकर लवकर जाहीर करावी, प्रशासनाने लवकर लवकर शिक्षक भरती घ्यावी, जेणेकरून जे काही नमस्कार मित्रांनो, व्ही नाईन स्वागत मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यामुळे मित्रांनो, चौदाचा लागला होता आणि महिलांचा एकशे तेराचा स ओपन कॅटेगरीचा लागला होता, तर तो निश्चित आता यापेक्षा कमी येऊ शकतो. जर ओपनचा विचार केला तर रिक्त जे काही कन्व्हर्ट होऊन येणाऱ्या जागा रिक्त आहे, तर त्यास अंदाजे जवळपास बाराशे जागा आहेत.
त्यापूर्वी चॅनल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती काय आहे, नवीन अपडेट काय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर या बाराशेमधून आता जे काही जागा भरली जाणार आहे, तर निश्चित कट ऑफ हा तीन ते चार मार्काचा फरक पडू शकतो.
त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पाहूया या संदर्भात नवीन माहिती अपडेट या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जी पवित्र पोर्टलची नवीन माहिती मिळत आहे या पवित्र पोर्टल
म्हणजे एकशे चौदाचा स्टॉप झालेला मेरिट हे एकशे सर्वसाधारण एकशे नऊपर्यंत जाऊ शकते. एकशे नऊ ते एकशे दहापर्यंत कट ऑफ लागू शकतो.
नवीन अपडेट मिळत आहे की आता शिक्षक भरतीचे नवीन जी काही लोकसभा निवडणूक आहे त्याचप्रमाणे विधान परिषदेच्या निवडणूक आहे त्या पार पडल्यानंतर जे काही अनुदानित संस्थेवरील जे काही इंटरव्ह्यू शेड्यूल आहे तर ते शेड्यूल इंटर इंटरव्ह्यू शेड्यूल कधी होणार, त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंड कधी लागणार याविषयी सुद्धा आता पुढची वाटचाल सुरू होणार आहे.
मग त्यामध्ये स्त्री महिलांचा पण भरले जाऊ शकतात, पुरुषांच्या पण भरले जाऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो एस सीचा मित्रांनो एस सी कॅटेगरीचा एकशे नऊचा कट ऑफ लागला होता सर्वसाधारणचा आणि महिलांचा विचार केला तर एकशे सातचा कट ऑफ लागला होता. तर आता मित्रांनो, जो काही एस सी कॅटेगरीचा आहे, तर या एस सी कॅटेगरीमध्ये आता ज्या कन्व्हर्ट होऊन येणाऱ्या जागा आहेत कन्व्हर्जन राऊंडच्या, तर यामध्ये निश्चित दोन ते तीन मार्काचा फरक पडू शकतो.
जे काही आचारसंहितेच्या आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची संपूर्ण प्रोसेस चालू होणार आहे. तर यामध्ये शिक्षकांची विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे जी काही विदाउट इंटर शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंड भरती असेल, याविषयी आता वाटचाल सुरू होणार आहे.
म्हणजे एकशे नऊचा कट ऑफ हा एकशे जवळपास <clears throat> एकशे सहावरती जाऊ शकतो. एकशे पाच ते एकशे सहावर कट ऑफ जाऊ शकतो. म्हणजे ज्या काही आता महिलांच्या जागा आहेत तर त्या महिलांच्या जागा या सर्वसाधारणमध्ये आणि सर्व सर्व तर निश्चित एकशे नऊचा कट ऑफ हा खाली येऊन एकशे सहापर्यंत म्हणजे तीन ते चा दोन तीन ते चार मार्काचा फरक यामध्ये सुद्धा पडू शकतो यामध्ये.
तर मित्रांनो, यामध्ये खाजगी संस्थे विनाअनुदानित अनुदानित संस्थेतील जे काही इंटरव्ह्यू शेड्यूल आहे, तर यामध्ये एकास दहा या प्रमाण आहे. तर एकास दहा प्रमाणामध्ये एका पोस्टसाठी दहा उमेदवारांचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे, त्यांचं अध्यापन कौशल्य चेक केलं जाणार आहे, त्यांची संपूर्ण प्रक्रिया पार पडली जाणार आहे, त्यानंतरच त्यांची त्या पोस्टसाठी सिलेक्शन होणार आहे.
त्यानंतर मित्रांनो एस टीचा विचार केला तर एस टीमध्ये भरपूर स्कोप आहे मित्रांनो.
तर त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या कॅटेगरी असेल किंवा जे
जे काही भरपूर स्कोप आहे मित्रांनो. एस टीचा विचार केला तर एस टीमध्ये त्र्याण्णव मार्क्सवाला जे काही सर्वसाधारण आहे तो कट ऑफ स्टॉप झाला होता दोन दोन हजार पा चोवीसमध्ये फेब्रुवारीमध्ये जे काही पहिली लिस्ट लागली होती त्यामध्ये.
समांतर आरक्षणात असेल, तर त्या समांतर आरक्षणातून जे उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत असे सर्व उमेदवारांची भरती ही एका च्या घटकामध्ये होणार आहे.
तर या त्र्याण्णव मार्कवाला मेरिट कट ऑफ लागला होता आणि महिलांचा विचार केला होता तर महिलांचा विचार करता सत्याऐंशी मार्क्सचा कट ऑफ लागला होता.
त्यानंतर कन्व्हर्जन राऊंडमध्ये संपूर्ण या बॅकमार्कची भर जागा शिल्लक जागा भरली जाणार आहे.
सर्वसाधारण त्र्याण्णव आणि महिला सत्याऐंशी या पद्धतीने कट ऑफ लागला होता फेब्रुवारीमध्ये जे काही लिस्ट लागली होती त्यामध्ये.
तर ही सुद्धा प्रोसेस कधी पार पडणार आहे याविषयी सुद्धा माहिती आपल्याला या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर हे राऊंड कधी उपलब्ध होणार आहे, कधी सुरू होणार आहे याची सुद्धा उत्सुकता आहे.
तर आता जर जे काही कन्व्हर्ट होऊन येणाऱ्या जागा आहेत आणि या कन्व्हर्ट होऊन भरल्या जाणाऱ्या जागा आहेत कन्व्हर्जन राऊंडच्या, तर याचा विचार करता एस टी प्रवर्गाच्या जवळपास नऊशे जागा या रिक्त आहेत आणि या नऊशे जागा या कन्व्हर्जन राऊंडमध्ये भरल्या जाणार आहे.
ते सुद्धा पवित्र पोर्टल लवकर लवकर जाहीर करावे, प्रशासनाने लवकर लवकर शिक्षक भरती घ्यावी, जेणेकरून जे काही शिक्षक भरती संदर्भात नवीन नवीन अपडेट आहे त्याविषयी सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर यामुळे एस टीच्या खूप कमी मेरिट कमी येऊ शकतो.
तर मित्रांनो, पाहूया या संदर्भात नवीन माहिती अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्र्याण्णववरून जवळपास पाच जवळपास पाच ते सहा मार्काचा फरक यामध्ये प पडू शकतो.
तर मित्रांनो, पवित्र पोर्टलची नवीन माहिती आपल्याला मिळत मिळत आहे. तर यामध्ये
म्हणजे जो काय सर्वसाधारण त्र्याण्णवचा कट ऑफ लागला होता तर तो जवळपास अठ्ठ्याऐंशीवर येऊ शकतो.
नवीन अपडेट मिळत आहे. तर मित्रांनो, शिक्षक भरतीचे नवीन जे काही लोकसभा निवडणूक आहे, त्याचप्रमाणे विधान परिषदची निवडणूक आहे, या पार पडल्यानंतर जे काही अनुदानित संस्थेतील इंटरव्ह्यू शेड्यूल आहे, तर ते इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू शेड्यूल कधी उपलब्ध होणार, त्याप्रमाणे कन्व्हर्जन राऊंड कधी होणार याची सविस्तर आता पुढची वाटचाल सुरू होणार आहे.
अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदवर सुद्धा येऊ शकतो एस टीचा कट ऑफ. त्यामुळे एस टीमध्ये जे काय महिला आणि सर्वसाधारण भरले जाणार आहेत सर्वसाधारणमधून, तर निश्चित याचा कट ऑफ कमी येऊ शकतो. एस टीमध्ये जास्त स्कोप आहे. त्यानंतर मित्रांनो एस बी सीचा विचार करता एस बी सीचा सर्वसाधारणचा कट ऑफ हा पहिल्या फेजमध्ये एकशे अठराला स्टॉप झाला होता.
जे काही आचारसंहितेच्या आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीचा संपूर्ण प्रोसेस चालू होणार आहे. तर यामध्ये शिक्षकांनी विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे जे काही विदाऊट इंटर शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडच्या भरती असेल, याविषयी आता वाटचाल सुरू होणार आहे.
एस बी सी कॅटेगरीमध्ये सर्वसाधारण एकशे अठरा आणि महिलांचा विचार करता महिलांचासुद्धा एकशे अठराला कट ऑफ स्टॉप झाला होता. महिला आणि सर्वसाधारण या दोन्हीसुद्धा एकशे अठरावर स्टॉप झाला होता.
तर मित्रांनो, यामध्ये खाजगी संस्थे विनाअनुदानित अनुदानित संस्थेतील जे काही इंटरव्ह्यू शेड्यूल आहे, तर यामध्ये एकास दहा या प्रमाण आहे.
आता जर या कन्व्हर्जन राऊंडचा विचार करता एकशे अठराचा जो काही कट ऑफ आहे एस बी सीचा, तर या एस बी सीमध्ये जवळपास बऱ्याचशा जागा या रिक्त आहेत आणि या एस बी सीमधून जवळपास दोन ते तीन मार्काचा कट ऑफ कमी होऊ शकतो.
तर एकास दहा प्रमाणामध्ये एकाच पोस्टसाठी दहा उमेदवारांचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे, त्यांचं अध्यापन कौशल्य चेक केलं जाणार आहे, त्यांची संपूर्ण प्रक्रिया पार पडली जाणार आहे आणि त्यानंतर त्यांची त्या पोस्टसाठी सिलेक्शन होणार आहे.
म्हणजे एकशे अठरावरून एकशे सोळावर कट ऑफ येऊ शकतो एस बी सीचा.
तर त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या कॅटेगरी असेल किंवा जे
तर या ज्या कन्व्हर्ट होऊन येणाऱ्या जागा आहेत त्या एकशे सोळावर मेरिट लागू शकते कन्व्हर्जन राऊंडचा एस बी सी कॅटेगरीचा.
समांतर आरक्षणात असेल, तर या समांतर आरक्षणातून जे उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत अशा सर्व उमेदवारांची भरती भरती ही एका च्या घटकामध्ये होणार आहे.
त्यानंतर मित्रांनो ई डब्ल्यू एसचा विचार करता ई डब्ल्यू एसमध्ये सर्वसाधारण जागा चा कट ऑफ एकशे पंधरा स्टॉप झाला होता आणि महिलांचा एकशे बारावर कट ऑफ लागला होता फेज वन शिक्षक भरतीमध्ये.
त्यानंतर कन्व्हर्जन राऊंडमध्ये संपूर्ण या बॅकमार्कची भर जागा शिल्लक जागा भरली जाणार आहे. तर ही सुद्धा प्रोसेस कधी पार पडणार आहे याविषयी सुद्धा माहिती आपल्याला या
तर आता ई डब्ल्यू एसच्या नुसार जवळपास साडेचारशे जागा या कन्व्हर्ट होऊन येणार आहेत.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर हे राऊंड कधी उपलब्ध होणार आहे, कधी सुरू होणार आहे.
<clears throat> इनव ई डब्ल्यू एससाठी जवळपास साडेचारशे जागा या कन्वर्ट होऊन समांतर आरक्षणाच्या ई डब्ल्यूसाठी येणार आहेत.
सुद्धा उत्सुकता आहे, ते सुद्धा पवित्र पोर्टल लवकर लवकर जाहीर करावे. प्रशासनाने लवकरात लवकर शिक्षक भरती घ्यावी, जेणेकरून जे काही शिक्षकांच्या जागा आहेत तर त्या लवकर लवकर वॅकन्सी भरल्या जाव्या आणि उमेदवारांना लवकर लवकर त्यांची संपूर्ण जबाबदारी पार पडली जावी.
तर या साडेचारशे जागा आल्यामुळे निश्चित मेरिट कमी होणार आहेत. जो काही एकशे पंधरावर सर्वसाधारण कट ऑफ स्टॉप झाला होता तो निश्चित
तर मित्रांनो, बरेचसे उमेदवार वेटिंगवर आहेत, बरेचसे उमेदवार हे शिक्षक भरतीच्या प्रतीक्षात आहेत.
तीन मार्कांनुसार तीन ते चार मार्काचा फरक यामध्ये पडू शकतो. एकशे पंधरावरून जवळपास एकशे अकरावर किंवा एकशे बारावर मेरिट लागू शकते कन्व्हर्जन राऊंडचा.
या कन्व्हर्जन राऊंड कधी लागेल किंवा शिक्षक भरतीचं कन्व्हर्जन राऊंड असेल त्याप्रमाणे विदाऊट इंटरव्ह्यू अनुदानित संस्थेने ते कधी पार पडले जाणार आहे, ही संपूर्ण उमेदवारांचे लक्ष लागून आहे.
ई डब्ल्यू साडेचारशे जागा यामध्ये कन्वर्ट झाल्यामुळे निश्चित मेरिट कमी ह्या तीन ते चार मार्कामुळे कमी येणार आहे.
ही प्रोसेस कधी पार पाडली जाणार याविषयी संपूर्ण माहिती शिक्षक भरतीद्वारे आपल्याला कळवण्यात येत आहे.
एकशे पंधरावरून एकशे अकरा, एकशे ते बारा लागू शकते.
तर मित्रांनो, पवित्र पोर्टल नोटिफिकेशन आल्यानंतर आपण याविषयी सविस्तर माहिती आपण देणारच आहोत.
त्यानंतर मित्रांनो पुढचा विचार करता ओ बी सीचा जर विचार केला तर ओ बी सीमध्ये प फेज वनमध्ये एकशे पंधराला मेरिट कट ऑफ लागला होता ओ बी सीचा दोन हजार चोवीस भरतीमध्ये.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया पाठवणार आहे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर या एकशे पंधरामधून आता आणि महिलांचा विचार करता महिलांचा एकशे तेरावर कट ऑफ लागला होता.
तर मित्रांनो, पाहूया
तर आता ओ बी सीसाठी जे काय जवळपास सातशे जागा या रिक्त आहेत ओ बी सी कॅटेगरीसाठी, जे काय कन्वर्ट होणाऱ्या जागा आहे त्या जवळपास अंदाजे सातशे जागा आहेत.
शिक्षक शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती नवीन अपडेट काय आहे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, पाहूया या संदर्भात नवीन माहिती अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार.
तर या सातशे जागा आल्यामुळे निश्चित ओ बी सीचा कट ऑफ हा निश्चित कमी लागू शकतो. एकशे पंधरावरून हा जवळपास एकशे अकरा किंवा एकशे बारा किंवा एकशे दहापर्यंत कट ऑफ लागू शकतो.
मित्रांनो, जी पवित्र पोर्टलची नवीन माहिती आपल्याला माहिती मिळत आहे. तर या पवित्र पोर्टलद्वारे नवीन अपडेट मिळत आहे की आता शिक्षक भरतीचे नवीन जे काही लोकसभा निवडणूक आहे त्याचप्रमाणे विधान परिषदच्या निवडणूक आहे त्या पार पडल्यानंतर जे काही खाजगी अनुदानित संस्थेचे काही इंटरव्ह्यू शेड्यूल आहे तर ते इंटरव्ह्यू इंटर इंटरव्ह्यू शेड्यूल कधी होणार, त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंड कधी लागणार याविषयी सुद्धा ची वाटचाल सुरू आहे.
कारण सातशे जागा यामध्ये कन्वर्ट झाल्यानंतर बरेचसे मेरिट यामुळे कमी होणार आहे. त्यामुळे ओ बी सीचा कट ऑफ हा निश्चित कमी होणार आहे. तर मित्र तर मित्रांनो अशा पद्धतीने एकशे पंधरावरून हा ज सातशे जागा कन्वर्ट झाल्यामुळे मेरिट कमी होणार आहे.
जे काही आचारसंहितेच्या आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीचा संपूर्ण प्रोसेस चालू होणार आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढच्या कॅटेगरीचा विचार करता पुढचा पुढची कॅटेगरी आहे व्ही जी ए आणि या व्ही जी एचा विचार करता व्ही जी एमध्ये जे काय फेज वन शिक्षक भरतीमध्ये एकशे अकराचा कट ऑफ लागला होता आणि सर्वसाधारण एकशे अकरा आणि महिलांचा विचार करता महिलांचा एकशे पाचवर कट ऑफ स्टॉप झाला होता.
तर यामध्ये शिक्षकांनी विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे जे काही विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडच्या भरती असेल याविषयी आता वाटचाल सुरू होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये खाजगी संस्थे विनाअनुदान अनुदानित संस्थेतील जे काही इंटरव्ह्यू शेड्यूल आहे तर यामुळे एका स्थानाप्रमाणे आहे तर एका काही दहा प्रमाणामध्ये एका पोस्टसाठी दहा उमेदवारांचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे.
तर आता पुढचा विचार करता जे काही व्ही जी ए कॅटेगरीसाठी या थोड्या रि जागा रिक्त कमी आहेत, त्यामुळे जास्त फार फार नाही पण एक ते दोन मार्काचा फरक पडू शकतो एकशे. त्यानंतर मित्रांनो पुढचा विचार पुढच्या भरती पुढची कॅटेगरीचा विचार करता एन टी बी एन टी बीचा कट ऑफ हा सर्वसाधारण हायेस्ट लागला होता मित्रांनो.
अध्यापन कौशल चेक केलं जाणार आहे, त्यांची संपूर्ण प्रक्रिया पार पडली जाणार आहे. त्यानंतर त्यांची त्या पोस्टसाठी सिलेक्शन होणार आहे. तर त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या कॅटेगरी असेल किंवा जे
सर्वात हायेस्ट कट ऑफ हा एकशे बावीसचा कट ऑफ लागला होता एन टी बी शिक्षक भरती फेज वन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी.
समांतर आरक्षण असेल तर त्या समांतर आरक्षणातून जे उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत अशा सर्व उमेदवारांची भरती ही एका ह्या घटकाद्वारे होणार आहे.
त्या यामध्ये आणि सर महिलांचा विचार करता महिलांचा एकशे अठराचा कट ऑफ लागला होता. तर आता या महिलांचा जागा जागासुद्धा सर्वसाधारण भरल्या जाणार आहेत आणि सर्व जागा या सर्वसाधारणमधून भरल्या जाणार असल्या कारणाने याचा कट ऑफ हा
त्यानंतर कन्व्हर्जन राऊंडमध्ये संपूर्ण ह्याच बॅकमार्कची जागा शिल्लक जागा भरल्या जाणार आहे. हे सुद्धा प्रोसेस कधी पार पडणार आहे याविषयी माहिती आपल्याला या
फार फार नाही पण थोड्या मार्काने एक ते दोन मार्काने कमी होऊ शकतो. एकशे वीस वन ट्वेंटी हा कट ऑफ लागू शकतो एन टी बीचा, कारण या जास्त या या कॅटेगरीमध्ये जास्त जागा नाहीत.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर हे राऊंड कधी उपलब्ध होणार आहे, कधी सुरू होणार आहे, ही सुद्धा उत्सुकता आहे.
व्ही जी ए असेल, एन टी बी असेल, एन टी सी असेल, एन टी डी असेल, यामध्ये जास्त जागा रिक्त नाहीत.
ते सुद्धा पवित्र पोर्टल लवकर लवकर जाहीर करावे. प्रशासनाने लवकरात लवकर शिक्षक भरती घ्यावी, जेणेकरून जे काही शिक्षकांच्या जागा आहेत तर त्या लवकर लवकर वॅकन्सी भरल्या जाव्या आणि उमेदवारांना लवकर लवकर त्यांची संपूर्ण जबाबदारी.
जे काही कन्व्हर्ट होऊन येणारे आहेत खेळाडू असतील, समांतर आरक्षणाच्या खेळाडू, त्यांना अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त त्यानंतर जे काही या जागा कन्व्हर्ट होऊन येणार आहेत तर त्या खूप कमी आहेत, त्यामुळे मेरिट निश्चित खूप कमी म्हणजे जास्तीत जास्त लागणार नाहीत, आहे तेवढंच आहे.
पार पडले जावे. तर मित्रांनो, बरेचसे उमेदवार वेटिंगवर आहे. बरेचसे उमेदवार हे शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहे की या Conversion Round कधी लागेल किंवा शिक्षक भरतीचे converted round असेल तर तो विदाऊट इंटरव्ह्यू अनुदानित संस्थेवर ही कधी पार पाडले जाणार याकडे संपूर्ण उमेदवारांचे लक्ष लागून आहे.
एक ते फार फार ते एक ते दोन मार्काचा यामध्ये फरक पडू शकतो. एकशे बावीसवरून एकशे एकवीस किंवा एकशे वीसपर्यंत मेरिट लागू शकते कन्व्हर्जन राऊंडचा.
ही प्रोसेस कधी पार पडली जाणार याविषयी संपूर्ण माहिती शिक्षक भरतीद्वारे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढच्या कॅटेगरीचा विचार करता पुढची कॅटेगरी आहे एन टी सी.
तर मित्रांनो, पवित्र पोर्टलचं नोटिफिकेशन आल्यानंतर आपण याविषयी सविस्तर माहिती आपण देणारच आहोत.
तर या एन टी सीमध्ये एन टी सीचा विचार करता यामध्ये एकशे पंधराचा सर्वसाधारण कट ऑफ लागला होता फेज वन शिक्षक भरती फेज वनमध्ये एकशे पंधराचा कट ऑफ आणि महिलांचा विचार करता एकशे तेराचा कट ऑफ लागला होता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया ही पार पडणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, पाहूया
तर आता या कन्व्हर्जन राऊंडमध्ये मी सांगितल्याप्रमाणे N T B, N T C, N T डीचा जास्त कन्व्हर्ट होणाऱ्या जागा नाहीत, खूप कमी आहेत.
काय काय तिकडे शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती काय अपडेट आहे याविषयी सुद्धा या व्हिडिओमध्ये पहा.
त्यामुळे मेरिट काय फार तर एक ते दोन मार्काने कमी होऊ शकते.
त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
एकशे तेरा ते एकशे चौदाचा कट ऑफ कन्व्हर्जन राऊंडचा लागणार आहे सेकंड फेजसाठी.
तर मित्रांनो, पाहूया या संदर्भात नवीन माहिती अपडेट या व्हिडिओमध्ये पाहूया.
तर अशा पद्धतीने ह्या कट ऑफ लागू शकतो.
मित्रांनो, जी पवित्र पोर्टलची नवीन माहिती आपल्याला माहिती मिळत आहे.
त्यानंतर जे काही एन टी डी आहेत, एन टी डीचा विचार करता एन टी डीचा सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे पंधराच लागला होता.
या पवित्र पोर्टलच्या काही नवीन अपडेट मिळत आहे की आता शिक्षक भरतीचे नवीन जे काही लोकसभा निवडणूक आहे, त्याचप्रमाणे परिषदच्या निवडणूक आहे, पार पडल्यानंतर जे काय अनुदानित संस्थेवरील इंटरव्ह्यू शेड्यूल आहे, तर ते इंटर इंटरव्ह्यू शेड्यूल कधी होणार आणि त्याप्रमाणे Conversion Round कधी लागणार याविषयी आता पुढची वाटचाल सुरू होणार आहे.
जवळपास एन टी सी आणि एन टी डीचा सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे पंधराचाच लागला होता. आणि महिलांचा विचार करता एन टी डी महिलासाठी एकशे अकराचा शिक्षक भरतीसाठी कट ऑफ लागला होता. तर आता जे काही कन्व्हर्ट होऊन थोड्याफार जागा येणार आहेत, तर यामध्ये महिला आणि सर्वसाधारण ह्या एक एकाच ठिकाणी भरल्या जाणार आहेत सर्व सर्वसाधारणमधून.
जे काही आचारसंहितेच्या आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीच्या संपूर्ण प्रोसेस चालू होणार आहे.
त्यामुळे फार फार तर याच्यासुद्धा एक ते दोन मार्काचा फरक पडू शकतो. एकशे पंधरावरून एकशे तेरा किंवा एकशे चौदावर कट ऑफ लागू शकतो एन टी डीचा.
यामध्ये शिक्षकांची विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे जे काही विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक भरती असेल, त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडच्या भरती असेल, याविषयी आता वाटचाल सुरू होणार आहे.
एन टी सी आणि एन टी डीमध्ये काय फार फार तर एक ते दोन मार्काचा फरक पडू शकतो कट ऑफमध्ये कन्व्हर्जन राऊंडसाठी. तर मित्रांनो हे ते एक एक ते पहिली ते पाचवीसाठी कन्व्हर्जन राऊंडमधील प्रत्येक category wise cut off किती लागू शकतो हा पाहिलेला आपण एक थोडक्यात आढावा आहे.
मित्रांनो, यामध्ये खाजगी संस्थे जिल्हा अनुदान सं अनुदानित संस्थेतील interview शेड्यूल आहे, तर यामध्ये एका वेळेस दहा फॉर्म आहे, तर एकाच वेळेस दहा फॉर्ममध्ये एका वेळेससाठी दहा उमेदवारांचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे.
तर मित्रांनो नंतर शेवटची एक जे काही टिप सूचना आहे ती मित्रांनो कन्व्हर्जन कन्व्हर्जन राऊंडचा कट ऑफ जिथे स्टॉप होईल तिथून विथ इंटरव्ह्यूचा कट ऑफ सुरू होणार आहे.
त्यांचा कौशल्य चेक केलं जाणार आहे, त्यांची संपूर्ण प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्यानंतर त्यांची त्या पोस्टसाठी सिलेक्शन होणार आहे. तर त्याचप्रमाणे Conversion राऊंडमध्ये ज्या कॅटेगरी असेल किंवा जे
मित्रांनो समजा एखाद्या कॅटेगरीचा एकशे बाराला कट ऑफ स्टॉप झाला कन्व्हर्जन राऊंडचा, तर जे काही विथ इंटरव्ह्यूच्या संस्थावरील कट ऑफ आहे तो निश्चित एकशे बारापासून खाली सुरू होईल.
समांतर आरक्षण असेल, तर या समांतर आरक्षणातून जे उमेदवार उपलब्ध झालेले नाही अशा सर्व उमेदवारांची एकत्रित भरती ही एका
मग एकशे अकरा, एकशे दहा, तर अशा पद्धतीने हा लागू शकतो.
कन्व्हर्जन होणार आहे. त्याबद्दल कन्व्हर्जन राऊंडमध्ये संपूर्ण या बॅक मागची जागा शिल्लक जागा भरल्या जाणार आहे.
म्हणजे जे कन्व्हर्जन राऊंडचा कट ऑफ जिथे स्टॉप होईल तिथून सुरू होईल कन्व्हर सॉरी कन्व्हर्जन राऊंडचा जिथून कट ऑफ सुरू होईल थांबेल तिथून विथ इंटरव्ह्यूचा कट ऑफ सुरू होईल.
ही सुद्धा प्रोसेस कधी पार पडणार आहे याविषयी सुद्धा माहिती आपल्याला या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर हे राऊंड कधी उपलब्ध होणार आहे, कधी सुरू होणार आहे, याची सुद्धा उत्सुकता आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो या संपूर्ण जागांचा आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज आपण शिक्षक भरती एक ते पाचवीसाठी सर सर्वसाधारण कट ऑफ किती लागू शकतो तर याचा थोडक्यात माहिती पाहिली.
ते सुद्धा पवित्र पोर्टल लवकर लवकर तयार करावं, प्रशासनाने लवकर लवकर शिक्षक भरती घ्यावी, जेणेकरून जे काही शिक्षकांच्या जागा आहेत त्या लवकर लवकर वेकन्सी भरल्या जाव्या आणि उमेदवारांना लवकर लवकर त्यांची संपूर्ण जबाबदारी पार पडली जावी.
मग त्या प्रत्येक कॅटेगरी वाईज जे काय दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये जे काही कट फेज वनची कट ऑफ लागला होता त्यानुसार आपण तुलनात्मक विचार करता हा कट ऑफ लागू शकतो.
तर मित्रांनो, बरेचसे उमेदवार वेटिंगवर आहे. बरेचसे उमेदवार हे शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहे की या Conversion Round कधी लागेल किंवा शिक्षक भरतीचे कन्व्हर्टेड राऊंड असेल तर तो विदाऊट इंटरव्ह्यू.
तर मित्रांनो अशा पद्धतीने माहिती पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.